एस. जयशंकर यांचे आभार मानले. परराष्ट्रमंत्री एस. जयशंकर तीन देशांच्या दौऱ्यावरती असून डेन्मार्कचे पंतप्रधान मेट फ्रेडरिक्सन यांनी कोपनहेगन इथं त्यांचं स्वागत केलं. दहशतवादाविरोधातल्या लढ्यात डेन्मार्कनं दिलेल्या पाठिंब्याबद्दल जयशंकर यांनी डेन्मार्कचे आभार मानले. जयशंकर आणि फ्रेडरिक्सन यांच्यात भारत डेन्मार्क हरित धोरणात्मक भागीदारीबाबत चर्चा झाली. तसंच द्विपक्षीय भागीदारी वृद्धिंगत करण्याबाबत आणि जागतिक आव्हानांबाबत चर्चा झाली. तत्पूर्वी जयशंकर यांनी नेदरलँड्सला भेट दिली. जयशंकर यांनी आपल्या 2 दिवसांच्या नेदरलँड्स दौऱ्यात पंतप्रधान डिक स्कूफ आणि परराष्ट्रमंत्री स्कॅपर वेल्डकॅम्प यांच्याशी चर्चा केली. दोन्ही देशांमधले व्यापारी संबंध वाढवण्यासह तंत्रज्ञान आणि संरक्षण क्षेत्रात सहकार्य वाढवण्यावर यावेळी भर देण्यात आला. वक्फ सुधारणा कायद्याला विरोध करणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात आज